किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 3 जानेवारी भारतीय प्रथम शिक्षिका प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्यांचा जन्मदिवस प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया सर्वाच्या पदावर आपल्याला काम करताना दिसत आहेत. असे कोणते क्षेत्र नाही जिथे स्त्रिया नाहीत. स्त्रियांनी खूप प्रगती केली आहे. याचे सर्व श्रेय जाते ते सावित्रीबाई फुले यांना. पूर्वीच्या काळी स्त्रियांना, मुलींना शिकवण्याची परवानगी नव्हती. चूल आणि मूल एवढंच काम त्या काळी स्त्रियांना दिले गेले होते. त्यामुळे वाचन, लेखन यांचा स्त्रियांशी दूरपर्यंत कसलाच संबंध नव्हता. या अनिष्ट पद्धत मोडून काढण्यासाठी थोर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी इसवी सन 1848 मध्ये मुलींसाठी पहिली शाळा पुणे जिल्ह्यात स्थापना केली. ही पहिली महिला शाळा होती. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन की समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. जय हिंद, जय भारत.